आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनींनो, काही प्रसंग असे असतात, आपला बोलायचा किती सराव असला तरी एक त्याचं दडपण आपल्याला येतं. विशेषतः ज्या लोकांच्या नजरेखाली आपण वाढलो घडलो अशांच्या समोर बोलणं थोडं धाडसाचं होतं. आजचा प्रसंग अगदी तसाच आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब, आमचे अध्यक्ष आदरणीय किशोर पाटील साहेब आणि गुरुवर्य प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील, तसेच उपस्थितामध्ये अत्यंत मान्यवर काही लोक आहेत. मित्र हो, प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील यांचं वय 81 वर्ष होऊन गेलेले आहे आणि अत्यंत तरुणपणापासून मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठवाडा याबद्दल आस्था असलेला, प्रेम असलेला आणि आग्रही असलेला हा माणूस. आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनाने 2 लाखाचा पुरस्कार देऊन त्यांना गौरवलेला आहे. तो पुरस्कार मराठी भाषा संवर्धक पुरस्कार असा. भाषा संवर्धनाचं काम केव्हाच होतं तर त्यामध्ये काही भर पडते. आजची परिस्थिती बिकट आहे. मराठी भाषेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. अशा वेळेला हा माणूस गेली 50 वर्ष मराठी भाषेबद्दल बोलतोय, लिहितोय, एवढंच काय तर दैनंदिन व्यवहारामध्ये मराठी वापरण्याबद्दल टोकाचा आग्रही राहतो. म्हणून केवळ भाषणं देणं, पंडितासारखं काम करणं हे थोडंसं सोपं आहे, परंतु प्रत्यक्ष व्यवहारामध्ये ती भाषा रुजवणं, त्याबद्दल आग्रही असणं, आपल्या आसपासच्या लोकांना त्याबद्दल काय म्हणू आपण एक प्रकारची नैतिक भीती वाटणं, अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. मी त्यांच्या काही वर्षांपासून फार जवळ असल्यामुळं मला हेही जाणवलं की लिहिताना सुद्धा म्हणजे असं असंच पाहिजे, हा शब्द पाहिजे आणि मराठी वळणाचा शब्द पाहिजे. इंग्रजी बद्दल आणि हिंदी बद्दल या गोष्टी आपण बाजूला सोडून, परंतु मराठी वळणाचं मराठी आपण वापरलं पाहिजे, मराठी क्रियापद वापरले पाहिजे, याबद्दल सुद्धा ते आग्रही आहे. म्हणजे प्रत्यक्ष चिंतनाचा विषय मराठी आहे एवढं केवळ नव्हे तर त्यांच्या लेखनाचा विषय, अध्यापनाचा विषय हाही आहे. आणि गेली 40 वर्ष महाराष्ट्रामध्ये नव्हे तर मराठी माणूस जिथे जिथे पोहोचलेला आहे तिथे मराठी साहित्य नेण्याचं काम, मोठं काम यांनी केलेलं आहे. परदेशात सुद्धा 2 संमेलनं त्यांनी घेतलेली आहे. महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात तर खूप संमेलनं, खूप उपक्रम त्यांनी घेतलेले आहेत. म्हणून मराठी भाषा वाढवण्याचं, प्रसारित करण्याचं, तिचा प्रचार करण्याचं मोठं काम, तिला प्रतिष्ठा देण्याचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे.
आणि म्हणून कदाचित दुर्दैवाने ही शेवटची पिढी असेल की काय अशी एक भीती या काळामध्ये आपल्या पुढे आहे. कारण आता भाषेबद्दल एवढं आग्रही असणं, आस्था असणारी माणसं फारशी टिकलेली नाही. आता त्या भाषेबद्दल फारसं काही वाटत नाही. अशा वेळेला हा सन्मान होतोय याचा आनंद आपण मानायला पाहिजे. परवाच त्यांचा जाहीर मोठा सत्कार छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला. एक 500 लोक त्या कार्यक्रमाला होते आणि अत्यंत चांगला कार्यक्रम झाला. आनंदाने लोकांनी तो साजरा केला आणि उत्स्फूर्तपणे साजरा केलेला आहे. त्यांचा जो गौरव ग्रंथ निघाला तोही अत्यंत देखणा, अत्यंत मूलभूत गंभीर चिंतन असलेला ग्रंथ लोकांच्या समोर आलेला आहे. आणि हे सगळं त्यांनी घडवून आणलेलं नाही, आपोआप घडलेलं आहे. एक पावती समाजाच्या वतीनं त्यांना दिलेली आहे. त्यांचं एक गोष्ट सांगून मी थांबणार आहे. परिचय म्हणजे त्यांचा जन्म वगैरे या गोष्टीमध्ये फार तपशिलामध्ये जाण्यात काही अर्थ नाही, परंतु अत्यंत खेड्यामध्ये त्यांचा जन्म झाला. 6 वर्ष प्राध्यापकी केली, 28 वर्ष प्राचार्य ते होते, प्रशासक होते, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे काही काळ अध्यक्ष राहिले, काही काळ ते कुलगुरू राहिले, अभ्यास मंडळाचे अध्यक्ष राहिले, डीन राहिले आणि महामंडळाचे काही काळ अध्यक्ष राहिले. गेली 30-35 वर्ष मराठवाडा साहित्य परिषदेचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. ही खूप मोठा तो परिचय होतो. त्यांच्या काळामध्ये मराठा साहित्य संस्था किंवा साहित्य व्यवहार बहुजनांकडे झुकलेला आहे, त्याचं विकेंद्रीकरण झालेलं आहे आणि ते गुणवत्तेने झालेलं आहे. ही फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे सर्रास विकेंद्रीकरण जे होतं त्यावेळेला थोडं काय म्हणतात सोपेपणा आणला जातो, त्यामध्ये गुणवत्ता थोडी बाजूला पडली जाते. परंतु घाले सर हे असं व्यक्तिमत्व आहे की पहिली गुणवत्ता, नंतर बाकीच्या गोष्टी त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून खेड्यापाड्यातल्या लोकांना सुद्धा त्यांच्याबद्दल एक प्रेम वाटत आलेलं आहे, ते त्यांच्या कामातनं त्यांनी निर्माण केलेलं आहे. या गौरव ग्रंथामध्ये आणि त्यांच्यावर असलेल्या भाषणांमध्ये सतत एक उल्लेख केलेला आहे, ते परखड कसे आहेत आणि ते खरं कसं बोलतात वगैरे. चौफूर सगळ्या बाजूला ते प्रसिद्ध आहे. राजकारण्यांना त्यांच्या तोंडावर उणिवा सांगण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सरकारला काय म्हणून आपण त्यांच्या तोंडावर त्यांच्या चुका सांगण्याचं काम केलेलं आहे. आता जे मराठी भाषा धोरण आपल्याकडे आलेलं आहे त्याच्या पाठीमागे फार मोठी यंत्रणा आहे, फार मोठी संघटनात्मक बांधणी आहे, लढा आहे तो एक, आणि त्या लढ्याचं एकेकाळी त्यांनी नेतृत्वही केलेलं आहे. ही फार महत्वाची गोष्ट आहे. शुद्ध लेखन कसं असलं पाहिजे याच्याबद्दल त्यांचं स्वतंत्र काम. त्यांनी अभ्यास मंडळामध्ये बीओएस मध्ये एकटं काम केलं नाही, तर अभ्यासक्रम कसा असावा याची सुद्धा चर्चासत्र त्यांनी घेतलेली आहे. साहित्य कसं असावं याबद्दल सुद्धा लोकांच्या समोर काही गोष्टी नेलेल्या आहेत. म्हणून त्यांचा परिचय सांगणं याच्यातनं काही होणार नाही, त्यांच्या कामातनंच आपल्याला हे सगळं शिकायला मिळेल. आणि म्हणून त्यांचा सन्मान कन्नड सारख्या लहानशा गावामध्ये, परंतु दोन गोष्टी तिथे सारख्याच आहेत की मराठवाडा साहित्य परिषद जशी उपक्रमशील आहे तसे सार्वजनिक वाचनालय सुद्धा उपक्रमशील आहे. खूप उपक्रमामधून लोकांपर्यंत जाण्याचं दोनही संस्थांचं मोठं काम आहे आणि म्हणून त्यामुळे एक नातं सुद्धा या दोन घटकांमध्ये आपल्याला दिसतं. इथे हा सत्कार होतोय याचा एक आनंद व्यक्त करतो आणि मला परिचय करून देण्याची संधी इथं दिली त्याबद्दलही आभार मानून थांबतो. धन्यवाद.